तुकाराम मुंढे हे नाव सर्वांना माहीत आहे, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून, आणि तोच राजकीय लोकांना न आवडता विषय आहे. म्हणून त्यांच्या 20 वर्षामध्ये 24 बदल्या केल्या. का बदल्या केल्या? कारण हे राजकीय लोकांना भ्रष्टाचार करू देत नाहीत, गैरमार्गाने काम करू देत नाहीत, ते कार्यतत्पर आहेत आणि सामान्य जनतेतून आलेले आहेत, सामान्य कुटुंबातून आलेले आहेत. अशा अधिकाऱ्याला हे राजकीय नेते, आता तर नवीनच ऐकलं, त्यांच्या बदलीसाठी लोक प्रयत्न करत होते. आणि त्या नव्या मुंबईमधलं जे एक ऐकिवात गोष्ट आहे की तिथल्या नगरसेवकाला त्यांनी वठणीवर आणलं होतं. अशा नगरसेवकांना वठणीवर आणल्यामुळं त्यांची बदली करा असा प्रस्ताव जात असतो. आता नवीन एक आमदारांनी काय आरोप केलेत, त्या तुकाराम मुंढेवर आरोप केले आहेत. त्यांनी काय कुठं का सही केली, खोटी केली, खरी केली, महिलांचं वगैरे करूया. अहो, त्यांना वेळ तरी आहे का तुमच्यासारख्या छोट्या छोट्या गोष्टीवर भर द्यायला? आणि तुम्ही सांगता ते धमकीचे फोन आले. धमकीचे फोन ते काय राजकीय नेता आहे का? त्याचे तुमच्यासारखे बगलबच्चे आहेत का? त्यांचे कट्टाधारी लोक आहेत का? त्याच्यासाठी फोनच येऊ शकत नाही. काहीतरी थोतांड करायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची, कारण तुम्हाला त्यांचं काम आवडत नाही, कारण ते सत्य काम करतात आणि तुम्ही आरोप करणारे असत्य काम करणारे आहात. त्यामुळे असत्य कामाला उजाळा द्यायचा आणि तुम्ही विधानसभेत बसलेला आहात याचा गैरफायदा घ्यायचा. अहो, विधानसभा जरी चालत असली, वरिष्ठ सभागृह जरी असलं, तुम्ही माणसाने चालवलेलं आहे. मग सत्य चालवणाऱ्या माणसाने चालवायला पाहिजे. तिथं भाषण करताना सुद्धा, एक तडकाफडकी भाषण करताना सुद्धा विषय सत्याचाच असला पाहिजे, कायदेशीरच असला पाहिजे. फक्त काय तुकाराम मुंढे असे करतात तसे करतात हा काही विषय नाही आहे, कारण तो सत्य माणूस आहे. 20 वर्षे त्यांनी समाजाची सेवा केलेली आहे, करप्शन होऊ दिलं नाही, करप्टेड नाही आणि तो गुन्हेगारही नाही. त्यामुळं तुम्ही आमदारांनी जे आरोप केले आहेत त्या आमदाराची चौकशी झाली पाहिजे. तुम्ही किती वेळा आमदार होता, तुमची आमदार होण्यापूर्वीची प्रॉपर्टी किती होती, आता तुम्ही किती प्रॉपर्टी जमा केली, तुमच्या कुटुंबाकडे किती प्रॉपर्टी आहे, याची चौकशी मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे. पण मुख्यमंत्री करतील असं काही नाही, कारण त्यांनी तुकाराम मुंढेला टार्गेट केलं आहे. तुकाराम मुंढे टार्गेट केलं म्हणजे तुकाराम मुंढे भ्रष्ट होत नाही. भ्रष्टाचारी तुम्ही असाल म्हणून तुम्ही आरोप केले आहात आणि तुम्ही स्वच्छ आहात असं समाजाला दाखवून द्यावं. तुम्ही स्वच्छ आहात ना, मग तुम्ही समाजाला दाखवून द्या हे 3 मुद्दे. आमदार होण्यापूर्वी काय होतं आणि आमदार झाल्यानंतर काय झालं. त्यामुळं हे तुम्हाला तुकाराम मुंढेच्या वर आरोप केल्याबद्दल तुम्ही आरोप आमदारांना आम समाजातील नागरिकातर्फे चॅलेंज आहे, सैनिक समाज पार्टीतर्फे चॅलेंज आहे की तुम्ही स्वच्छ आहात हे समाजापुढे सिद्ध करून दाखवा, तरच तुमच्या आरोपाला तुम्हाला सत्याची कास धरता येते असं समजलं जाईल. परंतु तुम्ही ते तयार होणार नाहीत आणि कारण तुम्ही स्वच्छ असाल तर तयार होणार, नसाल तर होणार नाहीत. त्यामुळे आम समाजातल्या नागरिकाकरिता सैनिक समाज पार्टीने तुम्हाला आव्हान केलं आहे. तुकाराम मुंढेवर आरोप करणाऱ्या आमदारांना आव्हान केलं आहे. त्यामुळे तुम्ही याची दखल घ्यावी आणि स्वतः स्वच्छ असल्याचा सिद्ध करण्यासाठी समाजापुढे यावे, ही तुम्हाला आव्हान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.